संजनाचा आणि तिच्या पतीचं भांडण झालं होतं आणि त्यांचे हमेशा वादविवाद व्हायचे, दोघांचं कधीच बनलं नाही. संजनाने तिच्या पतीपासून वेगळं राहण्याचा निर्णय केला आणि घटस्फोट झाल्यानंतर ती वेगळी राहू लागली. ती वेगळी एका रूममध्ये भाड्याने राहू लागली. परंतु उदरनिर्वाहासाठी, नियोजनासाठी, पोटासाठी काय करावं लागेल, काम तर करावं लागेल या विचारापोटी ती काम शोधू लागली. परंतु काम शोधत असताना सहजच ती बँकेच्या समोरून गेली. बँक आणि दिसायला ती सुंदर होती, चांगली होती, पर्सनॅलिटी होती. तिची ओळख बँकेमध्ये गेली असता, काही रक्कम काढण्यासाठी गेली असता तिची ओळख त्याच जनसेवा बँकेच्या, अर्बन बँकेच्या अध्यक्षासोबत तिची ओळख झाली पैसे काढण्यावरून. आणि ओळख एवढी गहिरी झाली की त्यांच्यात मैत्री देखील झाली. आणि गोंडे असं नाव त्या अध्यक्षाचं, त्या गोंडेसोबत संजनाची ओळख झाली, त्यांची बातचीत सुरू झाली आणि तिने संपूर्ण आपल्या संसाराची हकीकत सांगितली. आणि संजनाला त्या गोंडे अध्यक्ष नावाच्या गोंडेने संजनाला त्याच बँकेमध्ये नोकरी दिली. 12,000 पगाराने त्याच बँकेमध्ये नोकरी कर म्हणून सांगितलं. तिने 5-6 महिने वर्ष नोकरी केली, चांगलं चालू लागलं, पगार येऊ लागले महिन्याच्या महिन्याला, रिलेशन चांगले होते. परंतु वर्ष 6 महिन्यानंतर संजनाच्या नावाने त्या अध्यक्ष गोंडेने एक फोर व्हीलर विकत घेतली आणि नाव तिचं दिलं. काही दिवसानंतर पैशाच्या वादातून त्या दोघांमध्ये फूट पडली, वादविवाद झाला आणि पुढे रिलेशन त्यांचं चालूच राहिलं असेल, त्यात शंकाच नाही. परंतु वादविवाद झाला, पैशावरून वादविवाद झाला, दोघांमध्ये बिनसलं आणि तिने ती गाडी माझ्या नावावर का घेतलीस म्हणून दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. तिने नोकरी सोडली, तिथून निघून गेली. त्याच्यानंतर असं झालं, तो अध्यक्ष जो आहे, जनसेवा अर्बन बँकेचा अध्यक्ष जो आहे गोंडे, त्याने एका अनोळखी व्यक्तीसोबत या संजनाचा फोटो एडिट केला आणि एकदम जवळची ओळख आहे किंवा प्रियकर आहे अशा पोझिशनमध्ये तो फोटो एडिट केला आणि इंस्टाग्रामवरती फेक अकाउंट उघडून, संजनाच्या नावाने अकाउंट उघडून त्यावरती तो फोटो टाकला, पोस्ट केला आणि त्याच्या खाली लिहिलं की हा माझा तिसरा बॉयफ्रेंड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, अशी पोस्ट टाकली आणि ती पोस्ट एवढी व्हायरल झाली, घाण घाण कमेंट देखील येऊ लागल्या. कारण पती एक, हा अध्यक्ष दोन आणि पोस्टमध्ये दाखवलेला मुस्लिम समाजाचा बांधव, हे तीन बॉयफ्रेंड, हा माझा तिसरा बॉयफ्रेंड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, अशी पोस्ट टाकली अध्यक्ष गोंडेने फेक अकाउंट करून संजनाच्या नावाने. संजनाने ज्या वेळेला विचारपूस केली, तू असं का केलंस, मला बदनाम का करतोयस, त्यावेळेला गोंडेने सांगितलं की तू जर माझं नाही ऐकलंस, इथं नोकरी जर नाही केलीस, माझी माझी इच्छा जर पूर्ण नाही केलीस, तर मी अजून तुझी अशीच धमकी धमकी देऊन मी असंच तुझी चारित्र्यहनन करेल, तुझी बदनामी करेल. त्यावेळेला संजना घाबरली आणि ताबडतोब तिने छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर तेथील पोलिसांना संपूर्ण कथा सांगितली, ही घडलेली संपूर्ण घटना, क्राईम, संपूर्ण A to Z माहिती पोलिसांना दिली, काहीही लपवलं नाही. पोलिसांनी ताबडतोब जनसेवा अर्बन बँकेचा जो अध्यक्ष आहे गोंडे, त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल केला. फेक अकाउंट करणे, बदनामी करणे, चारित्र्यावर शंतोले उडवणे, मानहानीचा दावा संपूर्ण दाखल केला. पोलीस पुढील अधिक तपास करत आहेत की संजना कोणत्या पतीसोबत राहत होती, तिचा पती कोण, का ते घटस्फोटापर्यंत गेले, यांच्यामध्ये नेमकं झालं काय, बँकेमध्ये तिची ओळख कशी झाली, गोंडेसोबत आणि अधिक संबंध आहेत का, हे संपूर्ण तपास पोलीस अधिक करत आहेत.
जशी जशी माहिती यामध्ये उघड होईल तसं तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि या घटनेमध्ये छत्रपती संभाजीनगर संपूर्ण पथक संपूर्ण तपास करत आहे, कारण आता सध्या चालू असलेल्या या दुनियेमध्ये महिलांवरील होणारे अत्याचार, महिलांवरील होणारे विनयभंग ह्या घटना ह्या मालिका चालूच आहेत आणि यामध्ये संख्या वाढत असताना दिसते आणि ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. यासाठी प्रशासन प्रयत्नात आहेच, परंतु जिथे कुठे चाहूल लागेल त्यावेळेला लगेच ॲक्शन जर घेतली तर ही पुढे होणारी भयंकर घटना ही कुठेतरी थांबू शकते. यासाठी छत्रपती संभाजीनगर पोलीस पथकाने हे प्रकरण लगेच ॲक्शन घेतली आणि या प्रकरणाचा छडा लावला. तर नक्कीच एकूणच अशी घटना घडू नये त्यासाठी सावध राहणं खूप गरजेचं असतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही भयंकर घटना आपल्याला काय सांगून जाते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, ऑन करा, नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या, लेटेस्ट मराठी क्राईम स्टोरीज या संपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलसोबत राहा आणि भेटूया नवीन अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि विशेष म्हणजे ह्या आपल्या आसपास ज्या घटना घडत असतात त्या घटनांना आळा घालण्यासाठी जर तुम्हाला कुठे अशी चाहूल लागली की या या ठिकाणी महिलेवर अत्याचार होतोय किंवा विनयभंग होतोय किंवा ब्लॅकमेल केलं जाते, धमकी दिली जाते, असं जर तुम्हाला कुठं दिसून आलं किंवा निदर्शनास आलं किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यासोबत असं काही घडत असेल तर भीती बाळगू नका. डायरेक्ट आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशन गाठा, तिथे काहीही लपू नका, संपूर्ण माहिती द्या. आणि जर तुम्ही हे पाऊल नाही उचललं भीतीपोटी तर पुढे चालून भयानक घटनेचा सामना आपल्याला करावा लागतो. चला ठीक आहे, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.